मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Sanjana रवीनाला म्हणते, अगोदर तो कॅमेरा बंद कर. मग आता आप्पा म्हणतात, अगं 2-3 शब्द बोल. त्यावेळी Sanjana रागातच म्हणते, आप्पा मला असं सामान्य माणसासारखं जगायला आवडत नाही, मला माझा स्टँडर्ड मेंटेन करावा लागतो, तुम्हाला बोलायचं असेल तर बोला, असं म्हणून ती आता रागातच तेथून जाते. तेव्हा हर्ष आता लगेच कांचनजवळ कॅमेरा घेऊन जातो. मग आता रवीना म्हणते, आपण अगोदर आजीचा इंटरव्ह्यू घेऊयात. तेव्हा आरोही Yash म्हणतात की हो घ्या, काही हरकत नाही, असं म्हणून आता रवीना Arundhati विषयी आणि तिच्या कुटुंबाविषयी बोलू लागते. कांचन हळूच रवीनाला जवळ बोलवते आणि म्हणते, मी छान दिसतीये ना गं, की पटकन आवरून येऊ? मग आता रवीना म्हणते, नको आजी, तुम्ही खूप छान दिसताय, असं म्हणून त्यांचं कंटिन्यू आता इंटरव्ह्यू घ्यायचं सुरू असतं. दुसरीकडे Sanjana आता चोरून लपूनच Arundhati च्या घराची किल्ली घेऊन येते. तिच्या घराचं कुलूप उघडून आतमध्ये येते. इकडे तिकडे ती आता मिहीरच्या आईची ती डायरी शोधू लागते. मग आता तेवढ्यातच तिला तेथे एका टेबलखाली डायरी दिसते. तेव्हा Sanjana आता ती डायरी पाहत असते आणि खूपच खुश होते. तेवढ्यातच तेथे कोणीतरी येतं, सारखं सारखं दार ठोठावत असतं. आता Sanjana प्रचंड घाबरते. तेवढ्यातच तिला अंकुशचा देखील आता फोन येतो. तो म्हणतो, अगं उद्याच्या राऊंडमध्ये खूप ॲलिगेशन्स आहेत, मला तुला ते सांगायचेत. मग आता डायरी सापडल्यामुळे Sanjana अजिबात त्याला भाव देत नाही. ती म्हणते, हे बघ अंकुश, एकच गोष्ट तू किती वेळा सांगण्याचा प्रयत्न करतोस, मला काही ऐकायचं नाही, तू जरा गप्प बस, फोन ठेव. तेव्हा तो म्हणतो, अगं ऐकून तरी घे. ती आता काहीच ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नसते, कारण डायरी मिळाल्यामुळे ती प्रचंड खुश असते. परंतु आता बाहेर कुणीतरी दार ठोठावतंय हे तिला माहीत असतं, म्हणून ती आता प्रचंड घाबरलेली असते. बाहेर कुरिअरवाला आलेला असतो, तो आता दार ठोठावतच असतो, परंतु कुणी न आल्यामुळे तो तेथून जातो. Sanjana आता हळूच दार उघडते आणि पुढे पाहते तर कुणीच नसतं, म्हणून ती आता पटकन दार बंद करून घेते आणि मनातल्या मनात विचार करते, Arundhati मी तुला कधीही जिंकू देणार नाहीये, तुला माहीत नसेल परंतु मी तुला कधीच जिंकू देणारच नाही. आता तुझी जी युनिक रेसिपीची डायरी आहे ना, ती माझ्याकडे आहे. दुसरीकडे रवीना म्हणते, आता आपण आजोबांबरोबर थोडं बोलूयात, त्यांच्याकडून जाणून घेऊयात. मग आता असं म्हणून ती आता आप्पांजवळ जाऊन बसते. मग आता Arundhati मॅडमबद्दल तुम्ही काय बोलाल असं ती विचारते. तेव्हा Arundhati खूप जिद्दीची आहे आणि ती नेहमी जिंकण्याचा प्रयत्न करते. मला ठाम विश्वास आहे की Arundhati च ही स्पर्धा जिंकेन. ती अजिबात हरणाऱ्यांपैकी नाही आहे. त्यातल्या त्यात मिहीर हा एक उत्तम तिचा जोडीदार आहे. तो जोडीला असल्यामुळे ती तर हरण्याचा प्रश्न येतच नाही. तुमचा मुलगा आणि तुमची दुसरी सूनसुद्धा या स्पर्धेमध्ये उतरले आहेत ना, असं आता आप्पांना विचारण्यात येतं. मग आता Sanjana म्हणू लागते, अहो तुम्हाला काय सांगू त्यांचं, मला तर माहीतच नव्हतं अनिरुद्धला हे सगळं काही करता येते. किचनमध्ये कधी न पाय ठेवणारा माणूस हा अचानक स्पर्धेमध्ये भाग घेतो याचंही मला आश्चर्य वाटलं ना.
मग आता हर्ष सर्व काही शूटिंग काढून घेत असतो. आप्पा मात्र डोक्याला हात लावतात. तेव्हा कांचन आता संजनाबद्दल सांगू लागते की Sanjana ना एक नंबरची हट्टी बाई आहे, तुम्हाला माहीत नसेल परंतु या संजनाला ना धड काही पदार्थ बनवता येत नाही, घरच्यांना काही खाऊ पिऊ घालता येत नाही, ती काय तिकडे जाऊन शेफ होणार. पण मला असं वाटतं माझ्या मुलासाठी ते जिंकले पाहिजेत, माझ्या मुलाचं मन मोडायला नको ना म्हणून. त्यावेळी आता आप्पा यशला म्हणतात, अरे Yash गंधार, तू सांग ना यांना की अनिरुद्ध आणि Sanjana सतत नवनवीन काहीतरी करत असतात, नवनवीन पदार्थ बनवण्याचा प्रयत्न करतात. त्याचबरोबर ते वेगवेगळ्या देशांचे इटालियन, युरोपियन पदार्थ देखील बनवत असतात. तेव्हा Yash म्हणतो, हो ते दोघेही ट्राय करतच असतात, परंतु माझी आई ना अगदी लहानातला लहान कोणताही एखादा इन्ग्रेडियंट असू दे त्याच्यापासून एकदम छान असा पदार्थ बनवू शकते. माझ्या आईला अजिबात इगो नाही आहे, ती अगदी लहान मुलाकडून सुद्धा काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करत असते. मग आता आरोही देखील म्हणते, मला माझ्या सासूबाई म्हणजे माझ्या आई सारख्या किचन टिप्स ह्या देतच असतात. मी एका इन्ग्रेडियंटपासून अनेक कसे पदार्थ बनवायचे ते पण अगदी न्यूट्रिशन आणि चमचमीत हे सुद्धा त्या नेहमी मला सांगत असतात. तेव्हा आता सर्वांचं Arundhati बद्दल मनोगत ऐकून रवीना खूपच खुश होते आणि म्हणते की आपण आपल्या चॅनेलवर लवकरच हा व्हिडिओ अपलोड करणार आहोत. मग आता घरातील सर्वजण देखील खूप खुश होतात. त्यावेळी आता आमची आई इथे समोरच राहते असं म्हणून Yash हा लगेच Arundhati चं घर त्यांना दाखवतो. आता नेमकी त्याच घरातून Sanjana डायरी घेऊन बाहेर येत असते आणि घराला कुलूप लावत असते. नेमकं हर्ष आता त्या घराचं शूटिंग Sanjana देखील त्या व्हिडिओमध्ये येते. तर आता संजनाला हे कळतसुद्धा नाही. दुसरीकडे Yash हा Arundhati बरोबर गप्पा मारत असतो आणि रवीनाने कशाप्रकारे इंटरव्ह्यू घेतला, आजीने काय काय सांगितलं आणि आप्पा देखील काय काय बोलले हे सगळं काही तो सांगत असतो. त्याचवेळी आता Arundhati म्हणते की अरे लग्ना अगोदर मला स्वयंपाक यायचा, परंतु इथे आल्यानंतर नाना तरा यांच्या तुझ्या आजीच्या आप्पांच्या म्हणजे कसं ना सर्वांच्या आवडीचं मला जेवण बनवायला लागायचं. मग आईने मला थोडंफार काहीतरी शिकवलं. मग आता Yash म्हणतो, हो आई ते बरोबर आहे, परंतु आजी काय म्हणाली माहिती आहे का त्या इंटरव्ह्यूमध्ये, Arundhati इकडे आली ना जेव्हा देशमुखांच्या घरात तेव्हा तिला काहीच येत नव्हतं, सर्व स्वयंपाक मी स्वतःने शिकवला आहे, अगदी लहानात लहान गोष्ट. तेव्हा आता Arundhati हसते आणि म्हणते जाऊ देत. मग आता मिहीरच्या डायरीचे तू प्रिंट्स आउट काढले आहेत ना असं Arundhati विचारते आणि ती बिचाऱ्याला ती डायरी द्यायला हवी कारण त्याच्या आईची ती डायरी आहे असं म्हणून Arundhati ती डायरी आता शोधू लागते. त्यावेळी आता Arundhati म्हणते, बाळा तू कुठे ठेवली होती रे? मग आता तो म्हणतो तिथेच पुस्तकांच्या इथे. मग आता खूप वेळ डायरी शोधूनही ती डायरी सापडत नाही म्हणून Arundhati खूपच हायपर होते आणि म्हणते की अरे आता ही जर डायरी सापडली नाही तर मग मिहीरला काय द्यायचं आपण? तेव्हा तो म्हणतो टेन्शन घेऊ नको आई, कॉम्पिटिशन होऊ दे, मग ती डायरी आपण शोधूयात, चालेल ना? तरीही Arundhati आता त्याचंच टेन्शन घेत बसते. दुसरीकडे संजनाने जी चोरून डायरी आणलेली असते ती आता फाडून टाकते आणि म्हणते, Arundhati आता तू ही कॉम्पिटिशन जिंकणार नाही, कारण तुझी ही जी युनिक रेसिपी आहे ना ती काहीच कामाची नाही आहे. आता बस काहीतरी आपलं साधंसुधं जेवण बनवत, असं म्हणून ती डायरी डायरेक्ट जाळूनच टाकते. तेवढ्यातच आता अनिरुद्ध देखील तेथे येतो आणि विचारतो, काय गं काय जाळलंस तू? हा ती म्हणते, अरे बाहेर आता थंडी पडली आहे ना, म्हणजे कसं आता बाहेर पाऊस पडतोय त्यामुळे थंडावासुद्धा आहे वातावरणात, मग म्हटलं की शेकोटी करावी. तेव्हा कोणते पेपर तू यामध्ये टाकले असं अनिरुद्ध विचारतो. तेव्हा ती म्हणते, अरे पेपर वगैरे नाही आहे, तुझ्या मुलांच्या त्या जुन्या वह्या होत्या ना त्या टाकल्यात. मग आता त्याची तू शेकोटी पेटवलीस, तुला काही वाटतं की नाही असं म्हणून तो आता लाकडाने पाहत असतो नक्की कोणत्या वह्या आहेत ते, कारण जर त्यांच्या महत्त्वाच्या असेल तर Sanjana काही पण विचार न करता त्या वह्या जाळून टाकेल असं त्याच्या मनात येतं, म्हणून तो पाहत असतो. Sanjana घाबरते आणि म्हणते, राहू देत ना अनिरुद्ध, काय चाललंय काय तुझं? तेवढ्यातच ईशा आता तेथे येते आणि विचारते, काय चाललंय तुमचं? अनिरुद्ध विचारतो, अगोदर तू कुठे होतीस ना हे सांग. मग आता ती म्हणते, बाबा मैत्रिणीकडे गप्पा मारायला गेले होते, गप्पा रंगल्या आणि मग उशीर झाला, आता तुम्ही मला हे सुद्धा विचारणार आहात का? तर अनिरुद्ध रागातच म्हणतो, हे बघ जर तू लवकर वेळेवर घरी आली नाही तर तुझं सगळं काही मी बंद करून टाकेन. ईशा म्हणते, बाबा आता तुम्ही सुद्धा माझ्यावर लगाम घालणार का? हा तुझ्यावर लगाम घालायलाच पाहिजे, उद्यापासून तू 8च्या आत घरात पाहिजे. आई मला म्हणत होती की तू नुसती बाहेर मैत्रिणींबरोबर फिरते, नाहीतर मी तुला घरात घेणार नाही. तेव्हा बाबा तुम्ही सुद्धा आता हक्क दाखवायला लागलात का? ईशा विचारते. तेव्हा तो म्हणतो, हक्क नाही, परंतु मी तुला शेवटचं सांगतो ईशा, आता अगं तुझ्या मैत्रिणी काय 2-3 तास गप्पा मारतील, तुला कोणी दारातसुद्धा उभं करणार नाही, आणि तू जर आताताईपणे वागलीस तर मी सुद्धा अजिबात दारात उभं करणार नाही. तेव्हा ईशा आता खूपच चिडते. तेव्हा Sanjana म्हणत असते, अरे ती लहान आहे. तो म्हणतो की गप्प बसायचं, मी माझ्या मुलांबरोबर बोलतोय ना, म्हणूनच ती शेफारली आहे जास्त. ती Arundhati होती ना तेव्हा लगाम तरी घालायची हिच्यावर आणि ही सरळ होती. त्यावेळी आता Arundhati ला उद्या आपल्याला हरवायचंय असं आता Sanjana म्हणते. आणि अंकुशने कॉल केला होता, तो काहीतरी महत्त्वाच्या टिप्स देणार होता असं म्हणून Sanjana अनिरुद्धला आता तेथून घेऊन जाते. त्यावेळी आता तेथे शेकोटी पेटलेलीच असते. काही वेळानंतर Yash हा तेथे येतो आणि समोर शेकोटी पेटलेली पाहतो.
तेव्हा त्याला खूप मोठा धक्का बसतो, कारण त्या शेकोटीमध्ये तो पान चेक करतो तर ती मिहीरच्या आईच्या डायरेसिपीची प्रत असते, म्हणून तो आता प्रचंड घाबरतो. दुसऱ्या दिवशी Arundhati आणि Yash हे दोघेही स्पर्धेसाठी आता आलेले असतात. Arundhati बरोबर Yash हा आलेला असतो. त्याचवेळी आता मिहीर समोर असतो. तेव्हा तो म्हणतो, आपली ऑलमोस्ट सर्व तयारी झालेली आहे. Arundhati खूप नाराज असते. तेव्हा मिहीर विचारतो, काय झालं ताई, तू एवढी नर्वस का दिसते, पूर्वीसारखी दिसत नाही. त्यावेळी Arundhati म्हणते, मिहीर अरे खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे, तुझ्या आईची जी माझ्याकडे डायरी होती ना ती माझ्याकडून गहाळ झाली. मग आता तो म्हणतो, एवढंच ना, मग त्यात काय हरकत आहे, तू एवढी डिस्टर्ब का होते ग ताई? मग आता Arundhati म्हणते, तसं नाही रे बाळा, तुझ्या आईने एवढ्या प्रेमाने तुझ्यासाठी ती डायरी लिहिली होती आणि माझ्याकडून ती गहाळ झाली, पण स्पर्धा झाल्यानंतर आपण नक्कीच ती शोधूयात हा. त्यावेळी ठीक आहे असं मिहीर म्हणतो. मग आता Yash पुढे सांगतो, अरे काही समजलंच नाही नक्की कशी डायरी ती गहाळ झाली, पण तुला एक सांगू का, अरे त्या सर्व डायरीच्या प्रिंट्स मी अगोदरच काढून ठेवल्या आहेत. त्यावेळी हे तर झालं ना, हे तर कन्फर्म झालं आहे, आपल्याकडे प्रिंट्स आहेत, मग डायरीचं काय एवढं? Arundhati म्हणते, तरीही तुझ्या आईची शेवटची आठवण होती अरे ती, आणि तू मला दिली होती. तेव्हा तो म्हणतो, माझी आई तर माझ्याजवळ आहे, मग त्या डायरीचं काय घेऊन बसलात, असं म्हणून तो Arundhati लाच आता आई म्हणतो. मग आता Arundhati चे डोळे आनंदाने पाणावतात की मिहीर हा किती समजून घेतोय मला. तेवढ्यातच तेथे आता Sanjana आणि अनिरुद्ध देखील येतात. तेव्हा ते दोघे Arundhati ला बेस्ट लक देतात आणि तुझा चेहरा का पडलाय असं विचारतात. मग आता Yash म्हणतो, तिचा चेहरा पडला नाही आहे, तिच्या डोळ्यात आनंद अश्रू आहेत. Sanjana आता काही पण बोलते, तुझा चेहरा वेगळंच काहीतरी सांगतोय मला, पण तू ते मान्य करत नाही आहे. तेव्हा ऑल ओके ना असं Sanjana मुद्दामच विचारते. तेव्हा Yash म्हणतो, ऑल ओकेच आहे, तुम्ही तुमची काळजी करा फक्त, असं म्हणून तो त्यांना आता बेस्ट लक देतो. तेव्हा खास करून अनिरुद्ध हा Arundhati ला म्हणतो की तुला बेस्ट लक. तेव्हा Sanjana देखील आता Arundhati ला बेस्ट लक देते. मिहीर म्हणतो, मागच्या वेळीसारखं तुम्ही डेंजर झोनमधून नक्कीच बाहेर निघाल असं मला वाटतं. तेव्हा Sanjana म्हणते, मला आज तुमचं काही खरं वाटत नाही, तुम्ही तुमच्याकडे जास्त लक्ष द्या, असं म्हणून ती खूपच खुश होते. Sanjana चा या खुशीचं कारण काही आता Arundhati ला समजत नाही, परंतु Yash मात्र मनातल्या मनात विचार करत असतो, काहीतरी नक्की गडबड आहे असं म्हणून त्याला आठवत असतं की कशाप्रकारे Arundhati ने जी डायरी आता घरात ठेवली होती ती आता खरंच Sanjana ने घेतली असेल, मला त्या पानावर इन्ग्रेडियंटच दिसत होते. तेव्हा तो आता प्रचंड चिडतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये जजेस आता Arundhati आणि सर्व स्पर्धकांना सांगतात की 5 मिनिटामध्ये जात्यावर दळण दळून दाखवायचं. मग आता मिहीर आणि Arundhati हे दोघेही मस्त ओव्या गात ते जात्यावर दळण दळत असतात. Sanjana अनिरुद्धची मात्र खूपच धांदल उडते. तेव्हा सर्वजण त्या दोघांवर हसतात. तर आता मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.